गाण कोकिळा म्हणून ओळख असलेल्या दिदी म्हणजे लता मंगेशकर यांचे रविवारी पहाटे वयाच्या वर्षी दुःखद निधन झाले गाण सम्राज्ञींच्या निधनाने गीतानमधील कोकिळेचा सुमधुर आवाज हरविला अशी प्रतिक्रिया खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा भाजपा जिल्हाध्यक्ष अॅडव्होकेट आकाश फुंडकर यांनी यावेळी देऊन शब्दसुमनाने आपल्या संवेदना व्यक्त केल्या वडिलांच्या मृत्यूनंतर कुटुंबांच्या संगोपनासाठी लता मंगेशकर यांनी चित्रपटांमध्ये काम करणे सुरू केले त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये त्यांनी पहिल्यांदाच पार्श्वगायिका म्हणून गीत गायले त्यावेळी हिंदी चित्रपट सृष्टीत नूर जहा अमिर बाई कर्नाटक शमशाद बेगम राजकुमारी यांचे नाव चालत परंतु त्यांच्या आवाजाच्या गोडव्यामुळे या सर्वांना मागे सोडत ऐकायला हजारो सहा दशक गायन क्षेत्रात आवाज मिळाला त्यांनी गाणे गाणे विविध गायले असून त्यांना फिल्म फेअर पुरस्कार एकोणीसशे अठ्ठावन्न एकोणीसशे बासष्ट एकोणीसशे पासष्ट एकोणीसशे एकोणसत्तर एकोणीसशे त्र्याण्णव व एकोणीसशे चौऱ्याण्णव तर राष्ट्रीय पुरस्कार एकोणीसशे बहात्तर एकोणीसशे पंच्याहत्तर व एकोणीसशे नव्वद व महाराष्ट्र सरकार पुरस्कार सहासष्ट आणि एकोणीसशे सदुसष्ट पद्मभूषण एकोणीसशे एकोणसत्तर जगात सर्वात जास्त गाणे म्हटल्याबद्दल गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये त्यांचे नाव नोंदविले तर एकोणीसशे एकोणनव्वद दादासाहेब फाळके पुरस्कार एकोणीसशे त्र्याण्णव फिल्म फेअर का लाईफ टाइम अचिव्हमेंट पुरस्कार एकोणीसशे शहाण्णव स्क्रीन का लाईफ टाइम अचिव्हमेंट पुरस्कार एकोणीसशे सत्त्याण्णव राजीव गांधी पुरस्कार एकोणीसशे एन टी आर पुरस्कार एकोणीसशे पद्म पद्मविभूषण एकोणीसशे झी अचिव्हमेंट पुरस्कार आय आय एफ चा लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कार दोन हजार एक स्टार डस चा लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कार दोन हजार एक भारत का सर्वोच्च नागरिक सन्मान भारतरत्न दोन हजार एक नूरजहा पुरस्कार दोन हजार एक महाराष्ट्र भूषण एवढे पुरस्कार मिळाले आहे अशा या गान कोकिळेच्या जाण्याने केवळ चित्रपट सृष्टीचीच नाही तर देशाची हानी झालेली आहे अनेक मान्यवरांमध्ये खामगाव येथील राजेश राजेंद्र सुनील ठाकूर बाळापूर येथील अक्रम खान मेंबर रमेश लोहकरे अतहर भाई आदीने शोक व्यक्त करून श्रद्धांजली अर्पित केली लता मंगेशकर जी जाण्याचे देश किनी विश्व का नुकसान है। उनकी आवाज एक कोकिला बहन करके उन्हें संबोधित किया जाता है मेरे ओर से पूर्वक श्रद्धांजलि कोकिल कंठी हमारे भारत की भारत रत्न और बहुत से पुरस्कारों से सम्मानित हमारी सभी की प्रिय लता दीदी हमारे बीच नहीं रही है उनके जाने से पूरे भारत में ही नहीं पूरे विश्व में ऐसा दुख की घड़ी आई है कि ऐसी एक आवाज़ जो आज हम देख सकते हैं कभी अगर सोचा हमने कि भाई ईश्वर है या नहीं है या हम सोच सकते है या नहीं है लेकिन सूरज चाँद ये तो है सदैव रहेंगे उसी प्रकार लता दी जी की आवाज़ जो है सदैव चौबीसों घंटे रात दिन हो रात्र हो या दिन हो चौबीसों घंटे घूमती रहती है पूरे दुनिया में घूमते रहेंगी और फ्यूचर में भी यह घूमती रहेंगी यह उनके जाने से बहुत बड़ा दुख भारतवर्ष तो में हम सभी को हुआ है उनके जाने से मैं कभी उनकी भरी जो कार्य है यह कभी भरे नहीं जाएगा उनकी जैसी आवाज़ कभी नहीं आएंगी ये होता है आज की इस घड़ी में पूरा भारत शोक शुक संवेदना व्यक्त करता है उसी प्रकार हम भी हमारी तरफ से एंड की तरफ से पूरे जैन समाज की ओर से ईश्वर से यही कामना करते कि उनके आत्मा को शांति प्रदान हो मोक्ष प्रदान हो और लता जी, जी की याद सदैव हर किसी छोटा रहो या बड़ा रहो उसके दिल में सहयोग रहेंगे बहुत दुखद घटना जब ये पता चला मालूम हुआ कि लता मंगेशकर जी का निधन हुआ तो बहुत दुख हुआ वो सुनते ही ऐसा लगा कि एक सुनहरी आवाज़ अपने देश से चले गई और पूरी दुनिया की मशहूर गायिका जो पूरी दुनिया सलाम करती थी उनकी आवाज़ को वो लता मंगेशकर जी भारत रत्न भारताच्या कोकिळा लता मंगेशकर यांचं दुःखद निधन झालं त्यामुळे पूर्ण भारतावर शोककळा पसरलेली आहे मी ईश्वरचंनी एवढीच प्रार्थना करतो की आजपर्यंत जे लता दिदीचा आवाज कोणीही काढू शकलं नाही तरी देवाला प्रार्थना करतो की आमच्या लता दिदीला पुनच्छा गायक म्हणून जन्म द्यावा श्रद्धांजलि कि हमारे भारत के आवार्ड आफ्ता गायक लता मंगेशकर जी का निधन हुआ उनके दुख समाचार प्राप्त किया वो भी कई दर्शों से भारत की सबसे प्रिय आवाज बनी रहे उनकी सुनहरी आवाज अमर है और उनकी प्रशंसकों को दिल में गूंजती रही है हम